मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. तपास कामामध्ये सर्वात यशस्वी ठरणारं पोलीस दल कुठलं असेल तर ते स्कॉटलंड यार्डचं पोलीस दल आहे असं समजलं जातं. स्कॉटलंड यार्डच्या पोलीस दलांशी स्पर्धा करू शकेल, तपास कामामध्ये त्यांच्यावरही मात करू शकेल अशी क्षमता असलेलं पोलीस दल म्हणून मुंबई पोलीस दलाचा आणि महाराष्ट्र पोलीस दलाचा उल्लेख अत्यंत अभिमानानं केला जात होता. महाराष्ट्र पोलिसांच्या चातुर्यकथा, महाराष्ट्र पोलिसांनी शोध लावलेल्या खटल्यांच्या कादंबऱ्या आणि कथा आणि त्याच्यावर बनवलेले चित्रपट हे विसाव्या शतकाच्या चौथ्या पाचव्या दशकानंतर ते आज अखेर अत्यंतिक लोकप्रिय आहे. महाराष्ट्र पोलीस दलाला एक फार मोठी परंपरा आहे. सज्जनांच्या रक्षणासाठी आणि दुर्जनांच्या विश विनाशासाठी काम करणारं पोलीस दल म्हणजे महाराष्ट्र पोलीस दल ही महाराष्ट्र पोलीस दलाची ओळख आहे. परंतु गेल्या काही वर्षात महाराष्ट्र पोलीस दलाची ही ओळख विसरली गेल्यासारखं झालेलं आहे. संतोष देशमुखांचं बीडमधलं त्यांच्या खुनाचं हत्येचं प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणातला कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा आज अखेर महाराष्ट्र पोलिसांना सापडलेला नाही. महाराष्ट्र पोलिसांच्या दृष्टीनं ही चिंतेची आणि चिंतनाची बाब आहे. या प्रकरणातला सगळ्यात मोठा जो स्टार आरोपी होता वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड फरार झाला. वाल्मिक कराड हा पोलिसांना सापडला नाही. वाल्मिक कराडला महाराष्ट्र पोलीस अटक करू शकले नाहीत. शेवटी वाल्मिक कराड हा पुण्यामध्ये स्वतःहून शरण आला, तेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं, तेव्हा पोलिसांनी त्याला अटक केली. महाराष्ट्र पोलीस दलाचं हे अपयश समजावं का? महाराष्ट्र पोलीस दलाची ही अकार्यक्षमता समजावी का? महाराष्ट्र पोलीस एवढे कमकुवत झालेले आहेत का की वाल्मिक कराडसारखा एखादा आरोपी जो आहे तो महाराष्ट्र पोलिसांना सापडतच नाही आणि तो स्वतः शरण येतो, त्याचवेळी महाराष्ट्र पोलीस त्याला पकडू शकतात? हा प्रश्न या निमित्तानं चर्चेला आला. अशा अनेक प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलिसांना आरोपी सापडलेले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमधला पुतळा पडला, त्या पुतळ्याच्या प-, उभारणीमध्ये काम करणारा आपटे नावाचा गृहस्थ होता, तो जो आहे तो अभियंता जो आहे तो पोलिसांना सापडला नाही, तोही कधीतरी शरण आला, त्याचवेळी पोलीस त्याला जे ते अटक करू शकले. प्रत्येक वेळी अशा पद्धतीनं आरोपी पोलिसांना सापडत नाहीत आणि आरोपीला पोलीस अटक करू शकत नाहीत, अशा स्वरूपाचं वातावरण जर महाराष्ट्रात निर्माण होत असेल तर महाराष्ट्र पोलीस दलावर किती मोठ्या प्रकारचं दडपण आहे आणि महाराष्ट्र पोलिसांचे हात कोणी नेमके बांधलेले आहेत हे बघण्याची वेळ आलेली आहे. प्रकरण आहे ते भरतशेठ गोगावल्यांचं, महाड या मतदारसंघातलं. महाडमध्ये दोन राजकीय गटांमध्ये संघर्ष झाला. भरत गोगावलेंचे चिरंजीव विकास गोगावले यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल झाली. तीनशे दोन सारखं कलम जे आहे ते त्यांच्याविरुद्ध लागलं. विकास गोगावले आणि महेश गोगावले, भरत गोगावले यांचा पुतण्या येतो, हे दोघं जे आहे ते तिथून फरार झाले. त्यानंतर ते पोलिसांना सापडले नाहीत. पोलिसांना कुठपर्यंत सापडले नाहीत तर बराच काळ सापडले नाहीत.
विकास गोगावले यांनी सेशन्स कोर्टामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. त्यांच्या अटकपूर्व जामिनाचा अर्ज सेशन्स कोर्टानं फेटाळला. त्यांनी उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मागितला. या सगळ्या प्रकरणामध्ये हा आरोपी पोलिसांना मिळून आला नाही. आरोपी पोलिसांना का मिळत नाही म्हणून नामदार उच्च न्यायालयानं शासनाकडे जे ती रागानं विचारणा केली. महाराष्ट्र सरकारनं उडवाउडवीची उत्तरं दिली. एका मंत्र्याचा मुलगा राज्यामध्ये आरोपी होतो आणि तो पोलिसांना सापडत नाही याच्यासाठी शर्मेची गोष्ट नाही. ही गोष्ट महाराष्ट्र पोलिसांसाठी अत्यंत कमीपणा आणणारी गोष्ट आहे. उच्च न्यायालयानं या प्रकरणात लक्ष घातलं. उच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये अधिक वेटेज दिलं आणि राज्य सरकारला धारेवर धरलं. त्यावेळी राज्य सरकारतर्फे असं सांगण्यामध्ये आलं की जो आरोपी आहे तो आरोपी एका मंत्र्याचा मुलगा आहे, आम्ही त्या मंत्री महोदयांमार्फत आरोपीला संपर्क साधतो आणि त्याला शरण यायला भाग पडतो. उच्च न्यायालयानं त्या प्रकरणात पुढची तारीख दिली आणि खरंच तसा प्रकार झाला की तो आरोपी जो आहे तो त्या मंत्र्यांनी सांगितल्यानंतर पोलिसांना शरण गेला आणि पोलीस जे ते त्याला अटक करू शकले. प्रश्न एवढाच आहे की जो आरोपी राज्य सरकारच्या मंत्र्याला कुठं आहे ते माहिती आहे, ज्या आरोपीला आम्ही त्याच्या वडिलांच्या मदतीनं पकडू असं राज्य शासनातर्फे नामदार मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं जातं, तो आरोपी महाराष्ट्र पोलिसांना सापडत नसेल आणि गृह खात्याला सापडत नसेल तर ही महाराष्ट्र पोलिसांची कमकुवत गोष्ट आहे असं म्हणावं. महाराष्ट्राचं पोलीस दल हे पाहिल्यासारखं सक्षम राहिलेलं नाही, तपास कामामध्ये तेवढं कार्यरत राहिलेलं नाही असं म्हणावं का महाराष्ट्र पोलीस दलाचे हात बांधले गेलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे काम करू दिलं जात नाही असं म्हणावं, हा प्रश्न आहे. आजही महाराष्ट्र पोलीस दलात अतिशय कर्तव्य कठोर अधिकारी आहेत, तपास काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करणारे अधिकारी आहेत. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र पोलीस दल हे कमकुवत आहे असं म्हणणं धोकादायक आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या क्षमतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करणं ही गोष्ट सुद्धा मूर्खपणाची ठरेल. महाराष्ट्र पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दल, त्यांच्या कुवतीबद्दल आणि सामर्थ्याबद्दल सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये शंका नाही. प्रश्न एवढाच आहे की महाराष्ट्र पोलिसांचे हात राजकारणी अशा पद्धतीनं का बांधतायत? देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना संतोष देशमुख प्रकरणातले आरोपी सापडत नाहीत, कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनही मिळालेला नाही. ही घटना गृहमंत्र्यांसाठी नामुष्कीची आहे, हे गृहमंत्र्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. भारत गोगावले नावाच्या मंत्र्याचा मुलगा जो आहे तो उच्च न्यायालयानं वारंवार ताशेरे मारल्यानंतर सुद्धा पोलिसांना पकडता येत नाही आणि शेवटी तो पोलिसांना शरण जातो. ही महाराष्ट्राच्या पोलीस दलाची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची शोकांतिका आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घेतलं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांचं संपूर्ण गृह खातं आणि त्यांचा पक्ष एवढा हतबल होतो का आपल्या मित्रपक्षाच्या एखाद्या मंत्र्याच्या मुलाला वाचवण्यासाठी? हा या प्रकरणातला मोठा प्रश्न आहे. कायदा हा सर्वांना समान आहे, कायद्यापुढे सगळेजण समान आहेत असं एका बाजूला म्हणायचं आणि आपल्या भ्रष्ट मंत्र्यांच्या मुलांसाठी जी आहे ती वेगळी व्यवस्था करायची, यासाठी गृह खातं राबवायचं असेल तर महाराष्ट्र पोलिसाला फ्री हँड देण्याची आवश्यकता आहे आणि असा फ्री हँड द्यावा म्हणून महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांवर आणि महाराष्ट्र सरकारवर दडपण आणण्यास आणण्याची जबाबदारी जी आहे ती आता सामान्य नागरिकांना स्वीकारावी लागेल. अशा प्रकारचं दडपण अतिशय सर्वोच्च स्टेजला नेऊन सोडल्यानंतर तो आरोपी सापडला. उच्च न्यायालयालाही राज्य सरकार दाद देत नव्हतं, उच्च न्यायालयाला पोलीसही दाद देत नव्हते आणि उच्च न्यायालयानं वारंवार विचारणा करूनही आरोपी जो आहे तो सापडत नव्हता. अशा पद्धतीनं उच्च न्यायालयाला दाद दिली जात नसेल, उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये वारंवार ताशेरे मारल्यानंतर सुद्धा संबंधित मंत्र्यावर कारवाई केली जात नसेल तर ही यंत्रणा जी आहे ती बिनकामाची आणि कुचकामी यंत्रणा आहे असं म्हणणं जे आहे ते आपल्याला गरजेचं आहे. भारत गोगावले नावाचा एक मंत्री जो आहे तो स्वतःच्या मुलाच्या संरक्षणासाठी अख्खं गृहखातं वेठीला धरतो आणि अशा वेळी त्याला मदत करण्यामध्ये जर आमचं गृहखातं आणि गृहखात्याची सगळी यंत्रणा धन्यता मानत असेल तर सर्वसामान्य माणसांना न्याय मिळणार नाही अशी भावना सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. कायद्याबद्दल असं म्हटलं जातं की rich rules the laws and poor are grinded by it. श्रीमंत लोक कायद्यावर राज्य करतात आणि गरीब लोक कायद्याच्या कचाट्याखाली भरडली जातात. हाच प्रकार महाराष्ट्रामध्ये होतो आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याच्या क्षमतेनं त्यांना काम करू देणं गरजेचं आहे. पोलिसांच्या तपासामध्ये हस्तक्षेप न करता त्यांना फ्री हँड दिलं जाणं गरजेचं आहे. प्रत्येक पोलिसांच्या आणि पोलीस स्टेशनच्या तपास कामामध्ये हस्तक्षेप करण्याचं काम महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी आणि त्यांचे सगळ्यांचे सर्वोच्च नेते असलेले फडणवीस सातत्यानं करणार असतील तर या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था जी आहे ती सदैव ढासळलेली जाईल आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा आलख जो आहे तो जास्तीत जास्त खालती जात राहील. पोलिसांचा धाक राहिलेला नाही, कायद्याबद्दल जे आहे ते लोकांना भीती राहिलेली नाही, कोण कसलीही विधानं करताय असा प्रकार होता कामा नये. संग्राम पाटील नावाचा एक ब्रिटिश मूल निवासी भारतीय असलेला जो आहे तो भारतामध्ये येतो, त्याला लुकआउटची नोटीस दिली जाते आणि तो भारत सोडून जात असताना त्याला विमानतळावर आड अडवून जे आहे ते त्याची चौकशी केली जाते. हे सगळं करण्यासाठी पोलीस एवढे सक्षम आहेत आमचे, मग पोलिसांची ही कार्यक्षमता जी आहे ती विकास गोगावले यांच्या प्रकरणात का दिसत नाही? कृष्णा आंधळ्यांना पोलीस अजून का तपा त्याचा तपास करून त्याला अटक करू शकत नाहीत आणि वाल्मिक कराड हा शरण आल्याशिवाय पोलीस त्याला अटक करू शकत नाहीत का? या प्रश्नांची उत्तरं पोलीस दलाकडून आणि गृहमंत्र्याकडून महाराष्ट्राच्या शासनाला पाहिजे आहेत. गृहमंत्र्यांनी पोलीस दलामध्ये असाच हस्तक्षेप चालवला आणि राज्यकर्त्यांच्या मुलांना आणि श्रीमंतांसाठी वेगळी व्यवस्था जर दाखल दाखव ते दाखवत राहिले तर ह्या पुढचा काळ हा सर्वसामान्य माणसांसाठी अत्यंत कठीण आहे. पोर्शो गाडीमध्ये गाडी खालती जी आहे ती एका युगुलाचा अंत होतो आणि आरोपीला वाचवण्यासाठी जे आहे ते टिंगरे नावाचा आमदार जो आहे तो स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन बसतो, आरोपींसाठी पिझ्झा आणला जातो. अशा प्रकार अशा प्रकारच्या प्रकरणानंतर सुद्धा ना पोलिसांवर कारवाई होते, ना त्या आमदारावर कारवाई होते, ना त्या आरोपींना चांगली शिक्षा देण्यामध्ये पोलीस खातं यशस्वी होतं. हे चित्र गेल्या काही वर्षामध्ये सातत्यानं डोळ्यासमोर येत आहे. बलात्कारी आपल्या बेशरम कृत्यांसह समाजात उजळ माथ्यानं फिरतायत आणि सर्वसामान्य माणूस मात्र कायद्याच्या कचाट्याखाली भरडला जातोय. हे बंद केलं पाहिजे. पोलिसांना फ्री हँड दिलं पाहिजे. पोलिसांना मोकळा हात दिला तर चोवीस तासात महाराष्ट्रातला सगळा क्राईम जो आहे तो महाराष्ट्र पोलीस संपुष्टात आणतील याची खात्री महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला आहे. मात्र राज्यकर्त्यांनी त्यांचा हस्तक्षेप थांबवण्याची वेळ आलेली आहे, एवढं नक्की आहे. जय भवानी, जय शिवाजी.